श्री स्वामी समर्थ. मी मोहिनी विजय निंबाळकर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आपल्या उंची इतका दोरा इथे बांधा, प्रत्येक कामात यश मिळेल आणि सर्व अडचणी ह्या दूर होतील. आपण आपल्या जीवनात खूप परीक्षांचा सामना करत असतो, कितीतरी कठीण काळातून आपण जात असतो आणि ह्या दिव्यातून बाहेर पडत असतो. काही वेळा आपण ह्या परीक्षेत यशस्वी होतो तर काही वेळा आपण ह्या परीक्षेत अयशस्वी होतो. कधी आपला ह्यात विजय होतो तर काही वेळा पराजय होत असतो, परंतु आपण जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर या परीक्षा देतच असतो. तर अशा सर्व परीक्षेत आपल्याला यश प्राप्त करायचे असेल, जर निवडणूक लढत असाल तर त्यात तुम्हाला विजय मिळवायचा असेल, एखादी स्पर्धा किंवा परीक्षा असेल आणि त्यात आपल्याला विजय मिळवायचा असेल, एखादे कार्य असेल तर ते सफलतेस न्यायचे असेल, प्रत्येक कार्यात यश मिळवायचे असेल तर आजचा हा उपाय नक्की करून पहा. आजच्या उपायासाठी आपल्याला आपल्या पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्याच्या केसापर्यंत इतक्या मापाचा लाल रंगाचा जाड दोरा, ज्याला नाडा असे देखील म्हणतात, तो आपण कोणत्याही पूजनाच्या वेळी वापरतो असा दोरा घेऊन आपण त्याला गोल गोल गुंडाळावे व ज्या व्यक्तीला विजय प्राप्त करायचे असेल त्यांनी हा दोरा घेऊन हनुमानाच्या मंदिरात जावे. हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्यांचे तिसरे भाऊ गतिमानाचे स्मरण करून त्यांच्या नावाचा जप करायचा आहे व त्यानंतर आपण तो दोरा हनुमानांना अर्पण करायचा आहे. थोडा वेळ तिथे बसून आपण भगवंताचे नामस्मरण करायचे आहे. आपल्या अडचणी, येणाऱ्या कामातील अडथळे दूर करण्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण तो दोरा तिथून उचलून आपल्या उजव्या हातात बांधायचा आहे व आपली निवडणूक होईपर्यंत किंवा एखाद्याचे महत्त्वाचे काम आपले होईपर्यंत तसाच बांधून ठेवायचा आहे. हा दोरा आपल्या हातात असेल तर आपल्याला प्रत्येक कार्यात सफलता मिळेल, आपल्याला विजय प्राप्त होईल, सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतील. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला आध्यात्मिक माहिती आणि स्वामी महाराजांचे व्हिडिओ बघायला भेटतात.